शिक्षिका, जिल्हा परिषद धाराशिव या ठिकाणी त्या कार्यरत आहेत. यापूर्वी बालमन या बाल कविता संग्रहाचे प्रकाशन त्यांच्या झालेले आहे. नियमितपणे कविता लेखन, सादरीकरण, विविध विषयावर लेख वृत्तपत्रातून प्रकाशित सोनाली आरडले गुडे यांचं झालेलं आहे. आणि यांचं जे पुस्तक आहे छोटा मी वारकरी, या पुस्तकाची निवड पी एम सी उपक्रमात शासकीय ग्रंथालयासाठी केलेली आहे. एन सी आरसाठी पुणे या ठिकाणी त्यांच्या चौथी व पाचवी अभ्यासक्रमासाठी मी छोटा वारकरी या पुस्तकाची त्यांची निवड झालेली आहे. दिल्ली येथे झालेल्या दिल्ली येथे झालेल्या अठ्ठ्याण्णव्या साहित्य संमेलनामध्ये माझी मराठी या कवितेचे सादरीकरण एक कवयित्री म्हणून सोनाली आरडले गुडे यांनी केलेलं आहे. या ठिकाणी यांचा हा सत्कार होत आहे. यानंतर तयार राहायचंय आदित्य पडिले. यानंतर तयार राहायचंय सत्कारासाठी आदित्य पडिले. त्यानंतर अविनाश भागवत दुमपल्ले. सत्कार होत आहे सोनाली भालचंद्र आरडले गुडे यांचा. जीवनात संघर्ष असतो आणि संघर्षातून मिळालेलं जीवन कसं अनमोल करायचं हे सोनाली आरडले गुडेकडून शिकण्यास्पद आहे. खूप खूप धन्यवाद. यानंतर आदित्य पडिले.